नमस्कार, मी Pramod Puri आपले शासकीय कर्मचारी सेवार्थमध्ये स्वागत करीत आहे. आजचा जो महत्त्वाचा विषय आहे तो आता एकतीस मार्च येत आहे आणि त्यामुळे आपल्याला ग्रँट आपण ज्यांना डिस्ट्रीब्यूट केली असेल त्यांच्याकडून आपल्याला परत घ्यायची आहे आणि आपल्याला ती शासनास सरेंडर करायची आहे. हे सर्व आपल्याला एकतीस मार्चला करायचं असल्यामुळे आपले कोणतेही अनुदान आपल्याकडे शिल्लक राहणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी आणि त्या अनुषंगाने हा व्हिडिओ आहे. तर आपल्याला महाकोशमध्ये यायचं आहे आणि यामध्ये येऊन आपल्याला बीम्समध्ये यायचं आहे. बीम्समध्ये आल्यानंतर लॉग इन करायचं आणि लॉग इन केल्यानंतर आता सरेंडर विड्रॉल हे ऑप्शन आहे, तर यामध्ये आपण बघूया सरेंडरमध्ये कसं करायचं. तर सरेंडरमध्ये जायचं, आपल्याला जो हेड असेल त्या हेडमध्ये जायचं आणि डिटेल्स हेड घ्यायचा आणि त्यानुसार आपल्याला जी इथं अमाऊंट दिसत आहे सदोतीस सदुसष्ट पॉईंट नऊशे एकोणीस, तर ही जी अमाऊंट आहे ही आपल्याला या ठिकाणी बघायची आहे आणि हे आपल्याला आपल्याकडे शिल्लक असल्यामुळे मार्च महिन्यामध्ये आपल्याला ही सरेंडर करायची आहे आणि ही सरेंडर करताना बाकीच्या जर महिन्यात काही असेल तर ते आपल्याला याच्यामध्ये बघायचं आहे. या ठिकाणी आता हे अमाऊंट टाकू आपण सदोतीस सदुसष्ट पॉईंट नऊशे एकोणीस आणि याला व्ह्यू ड्राफ्ट करू. असिस्टंटमधून करत आहोत आपण बीम्समधून आणि याला हे केल्यानंतर आता इथं सेव्ह म्हणायचं. सेव्ह म्हटल्यानंतर हा आपला एक डाटा सेव्ह झालेला आहे, फोर्टी एट नंबरचा झालेला आहे. पुन्हा आपण इथे येऊ. आता आपला सहा नंबरचा हेड आहे, जो आपले हे जेवढे हेड असेल तेवढे आपल्याला बघायचं आहे. आणि हे कुठे करायचं आहे तर बघा, कम माझा डी डी ओ आहे six one zero one zero zero three six nine one, तर इथून मी दुसऱ्या मेन ऑफिसला करणार आहे जे ग्रँट डिस्ट्रीब्यूट करतात, हे दोन्ही सांगतो आणि त्याच्यानंतर ते कसे सरेंडर करतात हे सांगतो. या अर्थी इथं लिहिलेलं तर हे माझी अमाऊंट आहे chief engineer P W D region अमरावतीला जात आहे, सरेंडर केलेली. आता याच्याप्रमाणे आपण ही अमाऊंट घेत आहोत. आता इथं दोन महिन्याचं, फेब्रुवारीमध्ये पण होती, मार्चमध्ये पण होती, दोन महिन्याचे आपण या ठिकाणी घेतलेले आहे <clears throat> आणि व्ह्यू ड्रॉप सेव्ह केला, सेव्ह. याप्रमाणे आपलं सर्व हे आणि हे सर्व आपण ड्राफ्ट लेवलला करत आहोत, म्हणजे असिस्टंटमध्ये करत आहोत. अठ्ठेचाळीस एकोणपन्नास झाला. आता झिरो अकरा बघू, आपल्या इकडे आहे याच्यात काहीच नाही आणि तेरामध्ये पण काहीच नाही आपल्याकडे, बरोबर आहे. तर इथे आपल्याला काहीच दिसणार नाही. याप्रमाणे हे आपलं झिरो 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 दिसेल तर समजायचं आपलं ओके आहे म्हणून, बरोबर आहे. आता यानंतर आपण इथून लॉग लॉग आउट होऊ आणि आपण वर अलोकेशनमध्ये बघू आपण अलोकेशनमध्ये काय होत आहे.
या ठिकाणी आपल्याला हे ग्रँट सध्या दिसत नाही, जोपर्यंत आपलं डी डी ओ लॉग इनमधून इथे परत येत नाही तोपर्यंत. आता आपण D D O log in करू. D D O log in केल्यानंतर या ठिकाणी जे ही स्क्रीन येईल त्याच्यातले सर्व अंडू बघून घ्यायचे, तोपर्यंत आपल्याला वाटेल. आता इथे आपल्याला आपण आल्यानंतर आपल्याला इथे दोन दिसत आहे, एक सॅलरी आणि एक टी ए बिल. तर हे दोन्ही याच्यात यायचं आणि इथे येऊन अप्रूव्हला टिक केलेलीच आहे, तर आपण व्ह्यू ड्रॉपमध्ये म्हणायचं व्ह्यू व्ह्यू फायनल आणि सेव्ह करायचं. हा आपला सक्सेसफुली झालेला आहे. यानंतर ही प्रिंट दिसेल, प्रिंटमध्ये आपल्याला अमाऊंट दिसेल किती आहे तर का आपल्याला किती आली होती आणि किती याची प्रिंट घेऊन घ्यायची. आता टी ए बघू. टी ए जे एकोणसाठ पॉईंट सातशे एक्क्याण्णव होतं ते आपल्याला अमाऊंट करायची आहे. व्ह्यू फायनल, याची पण प्रिंटआउट येईल. ही प्रिंटआउट घ्यायची म्हणजे आपला एक रेकॉर्ड तयार होते. म्हणजे याप्रमाणे आपला सरेंडर झालेला आहे एका डी डी ओमधून. परंतु ज्याच्याकडे जो कंट्रोलिंग ऑफिसर पण असेल, म्हणजे आपले ग्रँट पण वाटत असेल खालच्या ऑफिसला आणि आपलं पण असेल, तर तेव्हा पहिले आपलं ऑफिसचं करायचं आणि नंतर म्हणजे डी डी ओ कोडनी करायचं, नंतर मग त्यांना जो A B C D F G असे जे असते, आता आम्हाला एच सेवन्टी वन आहे तर याच्यामधून लॉग इन करायचं. तर हे पहिलं आपण एक डी डी ओ लेवलला केलेलं आहे. डी डी ओकडनं हे पैसे ज्यांनी आम्हाला दिली होती या डी डी ओला त्यांच्याकडे परत गेलेले आहे. आता ते पुढे काय करेल ते पण बघू आपण. हे आपल्याला एच झिरो झिरो सेवन वनला गेली. आता इथे आपल्याला काही पेंडिंग दिसत नाही. आता आपण ए एचला आलो. आता आपल्याला हे अमाऊंट कमी झालेली दिसली, पहिले जे होती तर आता इथं आपल्याकडे हे यांच्याकडे अमाऊंट आलेली आहे, म्हणजे सव्वीस नऊशे बासष्ट आणि दोनशे सत्तर नऊशे एवढ्या हजारामध्ये आपल्याकडे अमाऊंट आलेली आहे. आता हे बघू आपण आपल्याकडे काय होत आहे.
विड्रॉल म्हणजे आपण ओढणे, सरेंडर म्हणजे आपण दुसऱ्याला देणे, एवढं लक्षात घ्या. आता ह्या हेडला आलो, सॅलरीला क्लिक केली. आता या ठिकाणी आपल्याला जे सदोतीस सदुसष्ट पॉईंट नऊशे एकोणीस आहे हे आपल्याला गव्हर्नमेंटला करायचे आहे. बघा आता इथे कसं आहे, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह याला जात आहे, म्हणजे हे गव्हर्नमेंटला जात आहे माझ्याकडनं, बरोबर आहे. पहिले काय केलं, डी डी ओनी मला पाठवली आणि मी आता याला पाठवतो गव्हर्नमेंटला. हे लक्षात घ्यायचं. इथे आपल्याला टिक मार्क करायचं आहे गोल राऊंडला. व्ह्यू ड्रॉप केला, याप्रमाणे हे सेव्ह केलं आपण डाटा. याची पण प्रिंट घेऊन घ्यायची, कारण की हे दुसऱ्या लेवलला आहे, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लेवलला आहे. या ठिकाणी काहीच ग्रँट नाही आपली. आपल्याला हे कम्प्युटरला चांगला दिसेल, मोबाईलमध्ये थोडं अस्पष्ट वगैरे दिसू शकते, तर त्याच्यामुळे पी सीवर बघायचं म्हणजे आपल्याला समजून येईल. काम करताना हे जर चालू असला व्हिडिओ तर आपल्याला लक्षात येईल. व्ह्यू ड्रॉप केला, सेव्ह केला. आता याच्यानंतर आपण डी डी ओ लॉग इनला आलो यांच्या. आता ड्रॉपमधून निघू आपण. आता आपण इथे आपल्याकडे अमाऊंट जे आले दोनशे एकतीस चौऱ्याण्णव आले, आधी जास्त आली होती, तर आता हे आपल्याला फायनलमध्ये आपल्याला लक्षात येईल कसं आहे. तर जेव्हा आपण लिहून ठेवू आपल्या वहीमध्ये तेव्हा आपल्याला समजेल. आता आपण फायनलला आलो, सरेंडरमध्ये आलो. आता हे दोन सरेंडर आपल्याला असिस्टंटमधून आलेले होते. आता इथे आपण फायनल करू. म्हणजे आपण काय केलं, हे चार ठिकाणी वापर वापर केलेला आहे. पहिले डी डी ओ लॉग in, मग नंतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लॉग इन, याची प्रिंट काढून घ्यायची, फायनल फायनलमधल्या प्रिंट काढून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला लक्षात येईल आपल्याला अनुदान किती मिळालं आणि काय झालं.
याप्रमाणे आपले सर्व हेड करायचे, सर्व शून्य शून्य आले किंवा नाही ते बघायचे. आता मी पुढे पण सांगतो. आता हे एवढं हे केलं, याच्यानंतर मग अजून डिटेलमध्ये सांगतो कुठून बघायचं तर बीम्समधून एम I एसमधून कसं शोधायचं. तर आता आपण एकदा सरेंडरमध्ये पुन्हा पाहायचं की आपल्याला काही अमाऊंट दिसते का कुठे कोणत्या हेडला. जर समजा हेडला अमाऊंट दिसली तर समजायचं का आपलं सरेंडर झालेलं नाही किंवा सरेंडर न केल्यानंतर अजून कोणीतरी आपल्याला दुसऱ्या आपल्या खालच्या ऑफिसने आपल्याला आपल्याला सरेंडर केलं हे आपल्याला तिथं पाहता येईल. आणि ह्याच्याप्रमाणे आपण जेव्हा फायनलमध्ये बघू कसं येते तर आपल्याला सरेंडर केल्याचा हा डाटा इथून आपल्याला दिसेल. रिपोर्ट्समध्ये एक्सपेंडिचर पाहू, पण तो कसा वर्षामध्ये विभागला आहे, म्हणजे फायनान्शियल इयर दाखवत नाही, चोवीस वर्ष दोन हजार चोवीसमधला दाखवते किंवा दोन हजार पंचवीसमधला दाखवते. तर हे आपल्याला बघायचं आहे. तर याच्यात आपण इथून एक्सपेंडिचर आपला बघू शकतो. सर्व ऑल जर केलं आणि एक्सपेंडिचर कसं आहे तर महत्त्वाचे सर्व आपण जे bds जे ऑब्जेक्शन लागले असेल किंवा ते आपल्याकडे तसेच पेंडिंग असेल तर ते डिलीट करून टाकायचे आणि ग्रँट सरेंडर करायची, हे लक्षात घ्यायचं. आता आपण ग्रँट कशी येते ते बघूया. आपण या ठिकाणी आल्यानंतर बिल एम I एसमध्ये आलो. आपलं हे ऑनलाईन आपण सर्व सांगितलं. एम I एसमध्ये यायचं, बीम्समध्ये यायचं. बीम्समध्ये आल्यानंतर इथे एम I S आहे, एम I एसमध्ये यायचं. याच्यानंतर स्पेशल रिपोर्ट्समध्ये येऊन आपण डी डी ओमध्ये बघायचं किंवा कंट्रोलिंगमध्ये बघायचं. आपला रोल डी डी ओ असेल, आपण डी डी ओमध्ये येऊ. आता इथे डी डी ओ कोड टाकू आपला.
हा कोड टाकल्यानंतर आपण गो करू. तर बघा आपल्याला जी ग्रँट आली होती, आता त्या प्रिंटआउट आणि हे सर्व चेक करायचं. आपल्याला ग्रँट एवढी रिसिव्ह झाली होती, आपण ग्रँट एवढी सरेंडर केली आणि बॅलन्स आपल्याकडे एवढी आहे दोनशे एकतीस दिसलं होतं बघा, आणि दोनशे एकतीस एक्सपेंडिचर झाला म्हणजे डी डी ओकडे झिरो बॅलन्स आला. झिरो येणं महत्त्वाचं आहे, या स्क्रीनमध्ये झिरो आलं पाहिजे तर आपलं ओके आहे असं समजायचं. नंतर इथं दोनशे आले, दोनशेला दोनशे खर्च आला, हे काही आपण हे नाही केलं झिरो. इथं सत्तर आली होती, सत्तरपैकी आपण एकोणसाठ पॉईंट हे सरेंडर केली, दहा पॉईंट दोनशे पाच बॅलन्स आहे, तेवढाच खर्च झाला ॲक्च्युअल खर्च आणि डी डी ओ बॅलन्स. म्हणजे आपल्याला हे सर्व झिरो झिरो आलं पाहिजे तरच आपलं ओके आहे असं हे सर्वांनी जे कंट्रोलिंग ऑफिसर असेल किंवा डी डी ओ असेल यांनी ही स्क्रीन बघायची आपली. ह्या स्क्रीनमध्ये आपल्याला जर असेल म्हणजे कुठून यायचं, एम I एसमध्ये डी डी ओ स्पेशलमध्ये प्रत्येकाने डी डी ओमध्ये पाहायचं आणि इथं यायचं. आता आपण काय करू, डी डी ओच्या ठिकाणी आपण काय करू, आता आता सी ओ, आता मी सी ओची पण हे केलेलं आहे कंट्रोलिंग ऑफिस, तर इथं P W D H department माझा जो कोड होता आपण कशाला केला होता सेवन वनला, सेवन सेवन वनला केल्यानंतर हे बघा इथं बघा सव्वीस हे सरेंडर, हे टोटल दोनशे झिरो झिरो झिरो, म्हणजे हे आपलं इथपर्यंत ओके आहे. या ठिकाणी जर बघितलं तर आपलं हे सर्व आता एक्सपेंडिचर आणि हे झिरो झालेलं आहे. तर याप्रमाणे आपल्याला हे ग्रँट कशी सरेंडर करायची हे इथून आपल्याला लक्षात आलेलं आहे, बरोबर आहे. इथून कोणी बघायचं आपला एक्सपेंडिचर किंवा कोणी ग्रँट केव्हा दिली केव्हा आलं हे सर्व आपल्याला एम I एसमधून आपल्याला स्पेशल रिपोर्टमधून समजते. ते याप्रमाणे आपण हे सर्व हे करायचं. आजचा जो व्हिडिओ व्हिडिओ जो सांगायचा उद्देश एवढाच होता की बाबा आपल्याला जी ग्रँट सरेंडर करायची होती त्यामध्ये काही चुका होऊ नये म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. आणि याच्यापूर्वीच आपण बरेचसे व्हिडिओ केलेले आहेत ते आपण या ठिकाणी पाहू शकता. याच्यामधून आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी संपवतो. नमस्कार, धन्यवाद.